नातं तुटतं आणि आपण पूर्णपणे आतून तुटून जातो, जणू काही संपूर्ण आयुष्य अंधारून जातं. अशा वेळी स्वतःला या दुःखातून सावरणं फार गरजेचं. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी, सकारात्मक जीवन समजावणारे, नात्यातील दुःखातून उभं राहायला मदत करणारे विचार. लक्षात ठेवा, दुःख कधीच कायमचं राहत नाही, ते तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठीच येतं. ज्यांचं प्रेम खरं असतं ते तुमच्या अश्रूंमागचं कारण समजून घेतात. नातं तुटणं हे तुमचं अपयश नाही, तुमचं प्रेम किती खरं होतं याचा पुरावा आहे. स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण सगळेच तुमच्यावर प्रेम करतीलच असं नाही. जे जातं ते काहीतरी शिकवण देऊन जातं आणि जे उरतं ते अनुभव बनतं. प्रेम हे कधीच फुकट जात नाही, ते तुमचं मन मोठं करतं. जेव्हा कोणी आपल्याला सोडून जातं तेव्हा नियती आपल्याला स्वतःला शोधायची संधी देते. एकटं असणं म्हणजे दुबळेपणा नाही, ती स्वतःसोबतची प्रगती असते. कधीकधी शांत राहणं हीच सर्वात मोठी प्रतिक्रिया असते. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे, दुसऱ्यांच्या वागणुकीवर ते अवलंबून ठेवू नका. जगातली कोणतीही गोष्ट तुमच्या शांततेपेक्षा मोठी नाही. मन तुटतं, पण पुन्हा जोडण्यासाठी त्याला थोडा वेळ आणि आपुलकी लागते. तुमच्या प्रेमाचं मूल्य कोणी ओळखलं नाही याचा अर्थ तुम्ही चुकलात असं नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण बाकीचे कधीच पूर्ण समजून घेणार नाहीत. ज्यांनी तुमचं मन दुखवलं त्यांना तुमचं आयुष्य बिघडवू देऊ नका. तुम्ही एखाद्याला विसरणं गरजेचं नसतं, पण स्वतःला पुन्हा आठवणं मात्र खूप गरजेचं असतं. नातं संपलं तरी आठवणी चांगल्या ठेवा, कारण तुम्ही तिथं प्रेम दिलं होतं, दुःख नाही. कधीकधी आपण जे हरवतो ते आयुष्यातून नाही, तर अंतःकरणातून सोडावं लागतं. कोणीच कायमचं नसतं, पण प्रत्येकजण काहीतरी शिकवूनच जातो. तुमच्या आयुष्याचं नियंत्रण दुसऱ्याच्या हातात देऊ नका. तुमचं मूल्य तुमच्या प्रेमाच्या परतफेडीत नाही, तर त्या प्रेमाच्या निरपेक्षतेत आहे. शांततेत खूप ताकद असते, ती तुमच्या मनाचं औषध असते. जखम दिसत नाही म्हणून ती नसतेच असं नाही. तुमचं दुःख छोटं नाही, पण तुमचं मन त्याहून मोठं आहे. प्रेम देणं हे तुमचं सामर्थ्य आहे, कमजोरी नव्हे. काही नाती फक्त आठवणीत चांगली राहतात. तुम्हाला जिथे अपुरं वाटत होतं तिथे तुम्ही नव्हे, त्यांचं प्रेमच अपुरं होतं. शब्दांपेक्षा कृती जास्त बोलत असते आणि जखमही देते.
मन भरलेलं असेल तर अश्रू बाहेर पडतात आणि तेच माणसाला हलकं करतात. लक्षात ठेवा, मन अजून जिवंत आहे, आयुष्य अजून थांबलेलं नाही. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी, तुटलेल्या मनासाठी, सावरणाऱ्या स्वतःसाठी शब्दांचा आधार. हे विचार रोज वाचले तर मन सावरायला, स्वतःला समजून घ्यायला आणि नव्याने उभे राहायला नक्की मदत होईल. चला, स्वतःला ओळखायला, स्वतःला सिद्ध करायला आणि स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करा. तुमच्या नवीन आनंदी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.